पुणे लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणारा शिवाजी नगर या परिसरातल्या वडारवाडी या भागामध्ये सध्या मी आलेली आहे.
सध्या तरी काय मोदी सरकारची हवा आहे सगळीकडे.
काय करतो की बीजेपी आपल्याला?
धंगेकर.
धंगेकर.
मोदीची हवा आहे सगळीकडे.
10 वर्ष शिरोळे एकदा सुद्धा विचारायला आले नाहीत आमच्या भागात.
मी 4 वेळा हात धरून नेलं, त्यांच्या कार्यकर्त्याला नेलं, साळगावकरला नेलं, कोणी काय केलं नाही. आम्ही करून देऊ तुम्हाला, ड्रेनेज करून देऊ, पाईपलाईन टाकू, झाकणं. आज झाकणं फुटून 20 वर्ष झालं.
माझ्या मागे तुम्ही बघताय हा सगळा वस्तीचा भाग खरं तर आहे आणि वर्षोनुवर्ष इथल्या समस्या या नागरिकांना भेडसावतात, त्या समस्या अद्यापही सुटल्या नाही असं इथले नागरिक वारंवार सांगत असतात. त्यामुळे या नागरिकांचं काय म्हणणं आहे, त्यांच्या समस्या काय आहेत आणि सध्या कुणाची हवा पुण्यामध्ये आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्न या वस्ती भागातनं आपण आज केलेला आहे. चला तर जाणून घेऊया Lokmat कुणाला.
वर्ष 4.5 वर्ष कोणी आलं नाही आपल्याकडं. आता निवडून द्यायचं यांना. मग जे उमेदवार आपल्या योग्य आहे ते निश्चित जे आपलं काम करणार आहे त्यांना निवडून देऊ ना आम्ही.
काय वाटतं तुम्हाला, मोहोळांची हवा आहे की धंगेकरांची?
धंगेकर.
का धंगेकर वाटतं?
कामं त्यांनी करतात ते. आता ते आमदार गेल्या त्यांनी दाखवून दिले की बाबा खरंच आमदार घ्या. आता त्यांनी स्वतः दाखवले की बाबा मी आमदार झाल्यानंतर किती कामं केले त्यांनी त्यांच्या वार्डामध्ये. आता कितीतरी त्यांनी बजेट आणलं आणि लोकांना आश्वासन दिले होते, त्यांनी ते पूर्ण केले.
तो फिर muralidhar mohol जो बीजेपी के हैं और ravindra dhangekar कांग्रेस के हैं, तो कौन, आपको क्या लगता है किसकी हवा है पुणे में?
पुणे में अभी हवा तो वोट देने के बाद बोलेंगे.
नहीं नहीं, पर क्या लगता है आपको, आप प्रचार भी सुन रहे हैं.
अभी हवा तो मोदी की लग रही है.
ऐकताय तुम्ही, दोघांचेही प्रचार जोरात सुरू आहे. एक कसब्याचेच आमदार आहेत आपल्या आता उभे खासदारकीला आणि muralidhar mohol आहे भाजपचे.
बरोबर.
काय वाटतं?
ते महापौर आहेत, माजी महापौर आहेत, हे चालू आमदार आहेत, बरोबर आहे ना. हवा असली जरी तरी आता चक्र बदलू बी शकतं. मोदीची हवा आहे सगळीकडे, पण मोहोळचा जो पराभव आहे तो वरती जास्त प्रमाणात आहे. इकडे खाली शिवाजीनगर भागात कमी प्रमाणात वाटतो.
बरं, मग शिवाजीनगरमध्ये कोणाचा प्रभाव वाटतो?
धंगेकरांचा वाटतो, कोथरूड भागामध्ये त्यांचा वाटतो. आता हे अटाटटीचा सामना होणार आहे दोघात.
धंगेकर.
धंगेकर का धंगेकर वाटतो तुम्हाला?
कारण की मोदीला निवडून आणून आम्ही गलती केलेली.
का? वरती बघा एकदा. गलती केलेली का वाटते मोदीला निवडून?
कारण की आम्हाला इथं वडारवाडीत राहून आम्हाला कधी आमचा कोणताच हित आलेला नाही जे आहे ते, म्हणून ते आता धंगेकरच आम्ही.
तुमचे काय प्रश्न आहे हो ताई? किती वर्षापासून तुम्ही या परिसरामध्ये राहतायत, काय काय अडचणी?
आमच्या वडारवाडीत एवढी घाण आहे ना, विचारू नका. बघताल तेव्हा कळण. कुणी येत नाही आमच्या वडारवाडीत, गटर भरून भरून जाते ते, पण कोण ध्यान देत नाही. पण आता धंगेकरालाच आम्ही निवडणार.
त्याच्या मधल्या टप्प्यात कामं झाली नाही, त्याच्यामुळे आम्हाला काही त्यांचं हे नाही, अजिबात ते इकडे लक्ष देत नाहीत आमच्याकडे.
पाणी लाईन नाही.
आज 10 वर्ष शिरोळे एकदा सुद्धा विचारायला आलेले नाहीत आमच्या भागात.
आपण धंगेकर की मोहोळ, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला धंगेकरलाच द्यायचं.
जिंदाबाद.
मी 10 ठिकाणी हिंडलो, डोळ्याचं ऑपरेशन केलं, शेवटी मी मोहम्मदवाडीला गेलो आणि तिथं त्या संस्थेतर्फे फुकट ऑपरेशन केलं. त्यांनी एक पैसाही नाही घेतला मोहम्मदवाडीत, पण ते कार्ड चालत नाही. धंगेकर.
धंगेकर?
हो.
का बरं धंगेकर?
ते सर्वसामान्यांना ओळखणारे आहेत आणि हे लोक म्हणजे भांडवलदारांच्या मागे पळणारे आहेत. यांनी आतापर्यंत गोरगरिबांना काही केलेलं नाही आणि महाराष्ट्रामध्ये एकही मंदिर बांधलेलं नाही. बांधलं ते राम मंदिर उत्तर प्रदेशमध्ये बांधलं, त्याच्याशी आपल्याला काय घेणं देणं? हा, आपल्या महाराष्ट्रात काय केलं हे मला सांगा फक्त.
पण रामाचा जन्म तिकडचा आहे, तिकडेच बांधणार.
पण राम सगळ्यांचाच आहे, राम राम म्हणूच आपण, पण आपल्या महाराष्ट्रात काय केलं हे मला सांगा. काही केलेलं नाही आतापर्यंत 10 वर्षात, मला तर दिसत नाही. काय केलं असेल त्यांनी ते त्यांची त्यांना माहिती, पण माझ्या डोळ्याला काही दिसत नाही महाराष्ट्रात.
त्यामुळे बीजेपी सरकार नको असं तुमचं
नको बीजेपी सरकार. आणि महागाई एवढी केली की 75
17 जन्माला पण नको ते बीजेपी नकोच आम्हाला.
का बीजेपी नको? एवढं वैतागल्या मावशी?
काय हा? काय करतो ते बीजेपी आपल्याला? काय केलंय? लॉकडाऊन पडलं 2-3 वर्षे कोणी फिरकून बघितलं नाही आम्हाला. हा, कोणी पाळलं, कोणी बघितलं आम्हाला, कोणी घासभर घातलं, ते लोक चांगले होते. खुशबू करवा त्यांनी बघितले आम्हाला, 2 वर्ष बघितले, खायला प्यायला धान्य धुन्य सगळं दिलं. कोणी आम्हाला मुठभर धान्य दिलं नाही, कोणी आम्हाला विचारायला आलं नाही. आज आमचे गटर भरून चाललंय, चेंबर पाणी भरून चाललंय. त्या चेंबरला कोण बोलायला गेलं, ए बाबा आमचं डोकं खाऊ नका, आम्हाला सारखं सांगू नका, आम्हाला काय बोलू नका.
पण आता निवडणुकीला मोहोळ, muralidhar mohol आणि ravindra dhangekar आहे, तुम्हाला काय वाटतं?
धंगेकरला.
धंगेकर.
धंगेकर.
मोहोळचा समाचार घेतला आम्ही.
हा? का म्हणजे आमचा त्याचा स्वभाव चांगला आहे, त्यालाच देणार आम्ही मत.
हो.
आम्ही परवा मोहोळकर येऊन गेला, त्याचा पिट्टा पाडला आम्ही इथं सगळ्यांनी मिळून. मी 4 वेळा हात धरून नेलं, त्यांच्या कार्यकर्त्याला नेलं, सायगावकरला नेलं, कोणी काय केलं नाही. आम्ही करून देऊ तुम्हाला, ड्रेनेज करून देऊ, पाईपलाईन टाकू, झाकणं. आज झाकणं फुटून 20 वर्ष झालं तर झाकणं बी नाही लावत. हा, कोण विचारत नाही. निवडून आलं तर कोणीकडे फिरकून बघत नाही. एक घाण एवढा कोण विचारत नाही. झाड
15 लाख रुपये देतो, हा ही क्लिप आहे, आणि अजून 15 लाखाचे 15 पैसे दिले नाही. लबाड बोलायचं कशाला? मला असं म्हणायचं, तुम्हाला द्यायचं नाही ना, देऊ नका. आम्ही काय तुमच्या 15 लाखावर बसलेलो नाही, आम्ही कष्ट करतो, खातो, सगळं होतं. बोलू नका आणि लबाड बोलायचं नाही. कोर्टाचा निकाल खोटा दिला. हा, हा?
कोणता खोटा निकाल होता? कोणता?
याचा उद्धव ठाकरे आणि ह्यो शरद पवार. अहो हे घर आहे, हे घर तुमचं रजिस्टर आहे का नाही? मग रजिस्टर असल्यावर माझ्या नावचं घर माझं व्हायला नको का? हा, तुम्ही का लबाड बोलता असं? असं मला म्हणायचं, बाकी माझं म्हणणं नाही. अहो यांच्या किती लबाड्या, हा दुनियाच्या लबाड्या करतात हे लोक, कसं मत द्यायचं यांना सांगा.
ते कार्डाचं काय झालं, काय म्हणाला तुम्ही?
ते कार्डाचं चालत
कार्डचं ते दवाखान्याचं ते आयुष्यमान काय कसलं आम्हाला काय कळत बी नाही, काय नाही. आम्ही कधी शाळा बी शिकलो नाही, काय नाही. हा, तर ते कार्डाचं दवाखान्याचं म्हणतं कार्ड बी चाललं ना.
आणि आंधळ्या पांगळ्याशी काय पेन्शन नाही, म्हाताऱ्या माणसाला पेन्शन नाही. आम्ही जातो भोसलेनगरला बोंबलत, हातपाय खुडत चालत जातो, चालत येतो, 2-3 घरची कामं करून येतो. आम्हाला कोण नवरं बघतायत का? नवरं गेला तर 20 वर्ष झालं. कोणाच्या सोना आणि कोणाचा ल्याक, त्यांचा त्यांच्या बायका पोराचा त्यांचा संसार त्यांना होत नाही. आपलं कोण आम्हाला काय नोकऱ्या का चाकऱ्या आमच्या मुलाबाळासनी? जेव्हा आमचा धंदा पोरांचे झालं तर 5-50 कमवलं तर त्यांच्या बायका पोरांची पोट भरणार. म्हाताऱ्या माणसाचं पोट भरणार कोण बघणार आम्हाला?
मुरली अण्णा मोहोळ आणि आपले हे
धंगेकर.
धंगेकर साहेब.
काय वाटतंय, कुणाची हवा आहे पुण्यामध्ये?
सध्या तरी काय मोदी सरकारचीच हवा आहे सगळीकडे. हा, तेच येऊ शकतात आता सध्या.
तुम्ही ओळखतात मोहोळांना? ओळखतात?
हो, ओळखतो. हो.
माहिती आहे
हो, माहिती माहिती हो.
त्यांनी घर आहे, आम्हाला राशन कार्ड जातो आम्ही 3 वेळा मागायला तरी आम्हाला कोण देणार राशन कार्ड काढून, आणि फक्त मत मागाय येतात, मग कसं द्यायचं?
रेशन कार्डचा काय प्रॉब्लेम होतो तुम्ही?
काहीच नाहीये, बोललो होतो आम्ही, सारखं जातोय ते तर ऑफिस बंद आहे, हे बंद आहे, ते बंद आहे म्हणल्यावर मग काय करणार? फसवायला लागल्यावर काय करणार? मग नुसतं मतच
तुम्हाला मोहोळ की धंगेकर काय वाटतं, कोण उमेदवार निवडून येईल? तुम्हाला ravindra dhangekar.
आमची कामं केली तर आम्ही देऊ शकतोय. आम्ही गरीब आहे, आम्ही लांब ना आलेलो आहे करून खायला. गरिबांची बी त्यांनी दाद घेतली पाहिजे ना. आता 13 वर्ष राहतोय, भाड्याने राहतोय, कामधंदा करून राहतोय.
उद्या काही करू द्या, शेवट काय आहे, गरीबाचं कोण आहे? हा? आपल्यासाठी कोण येतं? जेव्हा त्यांना गरज असते तेव्हा आपल्या दारात येतात, नंतर कोण असतं का?